महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शिक्षकांसाठी खूप मोठी बातमी आहे. खरं तर एक मोठा दिलासा आहे असं म्हणता येईल. शिक्षकांच्या बदल्यांचे जे नियम आहेत ना, जे वर्षानुवर्ष डोकेदुखी ठरले होते, ते आता मुळापासून बदलणार आहेत. चला समजून घेऊया की नेमका हा बदल आहे तरी काय. तर शिक्षक बदलांचे नियम बदलणार आहेत का? याचं उत्तर आहे हो, नक्कीच. आणि ऐकून घ्या, हा काही किरकोळ बदल नाहीये. सरकार अक्षरशः संपूर्ण जुनी सिस्टमच बदलण्याच्या तयारीत आहे. पण मग प्रश्न असा येतो की असं करण्याची वेळ आलीच का? आणि आता या नवीन नियमांमध्ये नेमकं काय वेगळं असणार आहे? चला आपण हेच सगळं सविस्तरपणे समजून घेऊया. ओके, तर नवीन धोरणाबद्दल बोलायच्या आधी सध्याची परिस्थिती का बदलावी लागते हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण सध्याचं जे बदली धोरण आहे ना, ते म्हणजे एक प्रकारचं चक्रव्यूह आहे, एक असं जाळं आहे ज्यात शिक्षक बिचारे अनेक वर्षांपासून अडकून पडले आहेत. आता बघा, ह्या सगळ्या चर्चेत दोन शब्द पुन्हा पुन्हा समोर येतील. पहिला म्हणजे झेडपी, म्हणजेच आपली जिल्हा परिषद, जी ग्रामीण भागातल्या शाळा चालवते. आणि दुसरा शब्द म्हणजे जी आर, म्हणजेच गव्हर्नमेंट रेझोल्युशन किंवा शासन निर्णय. सोप्या भाषेत सांगायचं तर बदल्यांचे नियम ठरवणारे सरकारी ऑर्डर्स. तर प्रॉब्लेम नेमका काय होता माहितीये? झालं असं की बदल्यांसाठी एकामागे एक इतके जी आर काढण्यात आले, इतके शासन निर्णय आले की त्या नियमांचे एक भलं मोठं जाळं तयार झालं. म्हणजे कसं, एका जी आरमधला नियम दुसऱ्या जी आरमुळे बदलायचा. यामुळे सगळी प्रक्रिया इतकी कॉम्प्लिकेटेड, इतकी गुंतागुंतीची झाली की शिक्षकांना बिचाऱ्यांना हेच कळत नव्हतं की नक्की कुठला नियम फॉलो करायचा. आणि याचा परिणाम काय, तर प्रचंड मनस्ताप आणि नुसता गोंधळच गोंधळ. आणि याच गोंधळाला संपवण्यासाठी सरकारने आता एक खूप मोठा आणि खरं सांगायचं तर धाडसी निर्णय घेतलाय. हा निर्णय या संपूर्ण प्रकरणाचा खरा टर्निंग पॉईंट आहे असं म्हणायला हरकत नाही. विधानसभेत एक अशी घोषणा झाली की सगळ्यांचंच लक्ष तिकडे वेधलं गेलं, कारण ही घोषणा शिक्षकांच्या बदली प्रक्रियेला अक्षरशः मुळापासून बदलणारी ठरणार होती. आणि तो मोठा निर्णय हा आहे की सरकारने जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यांशी संबंधित असलेले आजपर्यंतचे सगळेचे सगळे शासन निर्णय, म्हणजे सर्व जी आर्स रद्द करण्याची तयारी सुरू केली आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. याचा सरळ अर्थ काय होतो, तर जुन्या नियमांचं अख्खं पुस्तकच आता बंद केलं जाणार आहे आणि एक नवीन कोरी सुरुवात केली जाणार आहे. बरं, मग जुने नियम तर गेले, पण त्यांच्या जागी आता नवीन काय येणार? हा प्रश्न साहजिकच आहे नाही का? तर सरकारने नवीन धोरण कसं असेल याची एक दिशासुद्धा स्पष्ट केली आहे. सरकारचा प्लॅन एकदम सरळ आणि सोपा आहे, फक्त तीन स्टेप्समध्ये. स्टेप नंबर एक, सगळे जुने जी आर रद्द करायचे. स्टेप नंबर दोन, त्या सगळ्यांच्या जागी फक्त एक, आणि हो एकच, सोपं आणि सुटसुटीत धोरण तयार करायचं. आणि स्टेप नंबर तीन, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे ही पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आणि पारदर्शक ठेवायची आहे. म्हणजे काय की कुठल्याही प्रकारच्या गोंधळाला किंवा गैरप्रकाराला काही वावच राहणार नाही. आणि ऐका, या नवीन आणि सोप्या धोरणामध्ये आणखी एक खूप महत्त्वाची आणि स्वागतार्ह गोष्ट आहे, ती म्हणजे महिला शिक्षकांना प्राधान्य देण्याचा विचार. विधानसभेत आमदार पंकज भोयर यांनी हे अगदी स्पष्टपणे सांगितलंय की नवीन बदली धोरणात महिला शिक्षकांना प्रायोरिटी देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि हे महत्त्वाचं काय आहे, कारण बघा, दुर्गम भागात बदली झाली की महिला शिक्षकांना अनेकदा कौटुंबिक आणि सुरक्षिततेच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे नवीन पॉलिसी बनवताना त्यांच्या सोयीचा विचार करणं हा खरंच एक खूप मोठा आणि सकारात्मक सामाजिक बदल म्हणायला हवा. म्हणजे हा बदल किती मोठा आहे हे लक्षात घ्या. जुन्या पॉलिसीमध्ये कुणाला प्राधान्य द्यायचं याबद्दल नेहमीच कन्फ्युजन असायचं, काहीच स्पष्टता नव्हती. पण आता नवीन धोरणामध्ये महिलांना प्राधान्य देण्यावर एकदम क्लिअर फोकस असणार आहे. हा एक खूपच पॉझिटिव्ह बदल आहे. ओके, तर हे सगळं ऐकून आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली असेल की ठीक आहे, पण हे सगळे बदल लागू कधीपासून होणार? चला आता आपण त्याबद्दलच बोलूया.
तर हे नवीन नियम लागू कधी होणार आहेत? एक गोष्ट स्पष्ट आहे, या चालू वर्षात ज्या बदल्या होणार आहेत त्या जुन्या नियमांनुसारच होतील. पण खरा बदल जो आहे तो आपल्याला पुढच्या वर्षापासून बघायला मिळेल. पुढच्या वर्षी हे नवीन एकच सोपं धोरण प्रत्यक्षात लागू केलं जाईल. एकंदरीत काय, तर सरकारचा हा निर्णय म्हणजे अनेक वर्षांपासून चाललेल्या गोंधळाला एक पूर्णविराम देण्याचा मोठा प्रयत्न आहे. एकच सोपं धोरण, सगळं ऑनलाईन आणि पारदर्शक, आणि त्यात महिलांना प्राधान्य, हे सगळं ऐकायला तर खूपच छान वाटतंय. पण खरा प्रश्न हा आहे की हे नवीन धोरण जेव्हा प्रत्यक्षात येईल तेव्हा ती बदल्यांची प्रक्रिया खरोखरच सोपी करेल का? आता याचं उत्तर तर आपल्याला पुढच्या वर्षीच मिळेल.